हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे खरडा कसा बनवायचा. तर मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. खरडा बनवताना मिरची तिखटच बघून घ्यायची. ती पहिल्यांदा धुवून घेतलेली आहे, नंतर ती सुकवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत आणि इथे मी ते हातानेच कट करून घेतलेले आहेत. आणि खरडा बनवताना मिरची थोडीशी तिखटच बघून घ्यायची, म्हणजे खरडा छान होतो. त्याचबरोबर मी इथे मिरची, कोथिंबीर, एक मिडियम साईजचा कांदा, लसूण, जिरे आणि धने घेतलेले आहेत. आता धने आणि जिरे भाजून घ्यायचं आणि त्याची तुम्ही पावडरही बनवू शकता. आता ठेचा बनवायचा म्हणजे मी भाकरी बनवलेलीच आहे. त्याचबरोबर मी इथं मेथीची भाजी बनवली होती. खरडा भाकरी आणि मेथीची भाजी. आता हे मिरची भाजून घेतल्यानंतर त्यात मी लसूण ॲड केलेला आहे. मिरची जास्त भाजायची नाही, आता त्याला थोडासा वास येतो. त्यात मी कांदा ॲड केल्यानंतर कांदा लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर थोडंसं अजून एक 2-3 चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. त्यात मी धने आणि जिरे ॲड केलेले आहेत, जे मगाशी भाजले होते ते. आता यात आपण मीठ ॲड करणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लास्ट आपण आता याच्यात कोथिंबीर घालणार आहोत. हे मिक्स केल्यानंतर आता हा आपला खरडा तयार होणार आहे. इथं मी लोखंडाचे तवा यूज केलेला आहे, त्याच्यातच मी खरडा बनवलेला आहे. आता हा खरडा मी ठेचून घेतलेला आहे. हा 4 दिवस तरी टिकण्यासाठी यात तुम्ही थोडंसं गरम तेल करून घालू शकता, 4 दिवस राहतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची माझी खरडा भाकरी रेसिपी मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.